तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahin योजनेची एप्रिल महिन्याची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो, प्रतीक्षा करत होतो, तर ती अपडेट म्हणजे एप्रिल महिन्याचा जो काही 10वा हप्ता आहे तर तो सगळ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यासंदर्भात माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपले महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडनं ऑफिशियल अपडेट समोर आलेले आहे. तर जे काही तुम्हाला या ठिकाणी एप्रिल महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत या ठिकाणी डिपॉझिट करणार आहे, पाठवणार आहे, त्या संदर्भात तारीख आणि महत्त्वाचं म्हणजे वार आणि जवळपास वेळ समोर आलेली आहे. तर माहिती या ठिकाणी ऑफिशियल मिळालेली आहे. तर किती तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये क्रेडिट होतील आणि डिपॉझिट होतील याची ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. आणि कोणत्या बहिणींना होतील, कोणत्या 5 ते 10 जिल्ह्यांमध्ये, जवळपास 10 जिल्ह्यांमध्येच या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. तर ही जी काही माहिती आहे ही संपूर्ण ऑफिशियल आणि समोर आलेली आहे. तर ही मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की कोणत्या बहिणींच्या खात्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये जमा होतील व बोनसचे पैसे कोणत्या बहिणींना मिळणार आहे. तर 14 एप्रिलची ही खुशखबर आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मी आता देणार आहे, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करा. Ladki bahin योजनेसंदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, लाडक्या बहीण योजनेसाठी या ठिकाणी जी काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी अपडेट आहे ती सगळ्यांना माहिती की एप्रिलचा हप्ता आणि तुम्ही त्या हप्त्याची वाट पाहतोय. या हप्त्याचा क्रमांक आहे 10. तर एप्रिलचा हप्ता 10वा हप्ता असणार आहे. आणि भरपूर अशा बहिणी की त्यांना आतापर्यंत रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि अशा पण बहिणी की त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही आहे आणि अशासुद्धा बहिणी की त्यांना 2025पासून हप्ते मिळणं बंद झालेलं आहे. आता तुम्हाला तुमच्यासोबत असा प्रकार किंवा आजूबाजूला झालेला आहे. आता तुम्हाला पैसे पुढं भेटतील का नाही कंटिन्यू इथून ते सुद्धा या ठिकाणी क्लिअर नाही आहे, कारण भरपूर बहिणींचा जो काही फॉर्म आहे तर तो अयोग्य पद्धतीने त्यांनी चुकीच्या पद्धतीने भरलेला आहे आणि त्यांचा फॉर्म रद्द झालेला आहे. मग पैसे कोणाला येतील, फॉर्म कोणाचा रद्द झाला आहे, सगळं काही मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढं सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला अपडेट देतो. आता बघा, 14 एप्रिल रोजी तुम्हाला सुद्धा माहिती की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामुळेच ही खुशखबर अपडेट आलेली आहे. तर 14 एप्रिलचीच ही खुशखबर आहे. 14 एप्रिलपर्यंत कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये बहिणींच्या बँक खात्यात 2100 रुपये जमा होतील आणि बोनसचे पैसे 2000 रुपये कोणाला भेटतील ते सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता बघा, त्याच्या अगोदर एक गोष्ट मी क्लिअर करून देतो. एक नवीन माहिती समोर आलेली सर्व बहिणींसाठी. तर ज्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटतो तर अशा बहिणींना मी पुन्हा सांगतोय की ज्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटतोय आणि या ठिकाणी पुढं चालून सुद्धा भेटणार आहे, अशा बहिणींना 30,000 रुपयांपर्यंत या ठिकाणी कर्ज देण्याची या ठिकाणी एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर 30,000 रुपयेपर्यंत ज्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटत आहे तर अशा बहिणींना मिळणार आहे अशी एक ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. आता तुम्ही यासाठी पात्र आहे किंवा नाही हे तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला हप्ते मिळालेले आहे म्हणून, आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला किती हप्ते मिळालेले कमेंटमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला ते टाईप करायचं आहे, त्याच्यानुसार तुम्हाला कळेल आणि मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला आता पैसे भेटतील लाडक्या बहीण योजनेचे. आता पॉईंट नंबर 2, कोणते 10 जिल्हे असणार आहे. आता समजा तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात असू द्या, नाशिक असो किंवा छत्रपती संभाजीनगर, पुणे असो किंवा या ठिकाणी ठाणे, तर अनेक या ठिकाणी जिल्हे जवळपास तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून तुम्ही फॉर्म भरलेला आहे. आता बघा कोणत्या जिल्ह्यात अगोदर पैसे येतील. आता मागच्या वेळेस ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की मी बटन दाबून पैसे पाठवले, तर देवेंद्र फडणवीस जे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी अपडेट दिलेली होती की बटन दाबून या ठिकाणी लाखो बहिणींच्या बँक खात्यात पैसे पाठवले. मग मागच्या वेळेस जे मागच्या हप्त्यामध्ये पैसे पाठवले तर ते असं नाही आहे की एक स्पेसिफिक म्हणजे ठराविक जिल्हा आहे. आता समजा छत्रपती संभाजीनगर किंवा ठाणे असो किंवा वेगवेगळे जिल्हे की याच जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवले, तसं काहीच होणार नाही आहे. जर वरून पैसे पाठवले तर ते पोर्टलवरून डायरेक्टली DBT मार्फत तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, जर तुम्ही फॉर्म तुमचे जे काही फॉर्मची प्रोसेस आहे, तुम्ही फॉर्म कधी भरला आहे त्याच्यावरती ते डिपेंड करतं. तर तुम्ही फॉर्म कधी भरलेला आहे त्या फॉर्मनुसार तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील, पैसे डिपॉझिट होतील, म्हणजे वरून ते येणार आहेत. असं नाही की तुमचा कुठलाही गाव असू द्या, कुठलाही तालुका असू द्या की याच जिल्ह्यामध्ये किंवा याच तालुक्यात पैसे येतील. वरून पैसे पाठवले ते जेवढे पण जिल्हे तेवढ्या जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये कधी पण, आणि असं नाही की वेळ ठराविक आहे, काहींना या ठिकाणी दुपारी 3 वाजता पैसे येतात, काहींना संध्याकाळी 6, त्याच्यामध्ये टाईम पण फिक्स नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे डेट पण फिक्स नाही आहे. काहींना एक दिवस अगोदर येतात, काहींना 2 दिवस नंतर सुद्धा येऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हाच मुद्दा या ठिकाणी समोर आलेला आहे. तर 14 एप्रिलचीच खुशखबर आहे की 14 एप्रिलपर्यंत सगळ्याच माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये आम्ही एप्रिल महिन्याचा जो काही 10वा हप्ता आहे तो क्रेडिट करणार आहोत, डिपॉझिट करणार आहोत. त्या संदर्भात आदितीताई तटकरे व देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अपडेट दिलेली आहे. तर फिक्स या ठिकाणी डेट समोर आलेली आहे. आता त्यांनी डेट दिलेली आहे, तारीख तुम्हाला मी अगोदरच बोललो, तारीख तर दिलेली आहे, परंतु वारसुद्धा तुम्हाला माहिती आहे की त्या दिवशी सोमवार आहे आणि त्या दिवशी बाबासाहेबांची जयंती आहे. मग त्याच्या अगोदर पैसे येऊ शकत नाही, कारण पहा त्याच्या अगोदरच्या दिवशी रविवार आहे आणि ज्या दिवशी 14 तारीख आहे त्या दिवशी आहे सोमवार. मग काहींना या ठिकाणी सोमवारी पैसे येतील आणि काहींना मंगळवारी सुद्धा येणार आहेत, कारण वरून या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे पैसे जर पाठवले तर ते वेळोवेळी टप्प्याटप्प्याने येतात. मी तुम्हाला अगोदरच हे क्लिअर करून दिलेलं आहे, त्याच्यामुळं टेन्शन या ठिकाणी घेण्यासारखं काहीच नाही की सर कधी येतील पैसे. भरपूर बहिणी विचारता मला पैसे आले नाही आहे, मला कधी येणार आहे, मला एवढे हप्ते मिळाले, मला पुढचे हप्ते कधी भेटतील. तर पैसे वरून पाठवले म्हणजे ताबडतोब तुमच्या बँक खात्यात ते क्रेडिट होतील, डिपॉझिट होतील.
14 तारीख समोर आलेली आहे. आता पैसे जसे येतील, जसा मॅसेज येईल तुम्हाला तसं मी कळवणार आहे. जर पहिल्याच व्यक्तीला पैसे आले, जसे पैसे येतील तसे मी तुम्हाला कळवणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये तुम्हाला येणार आहेत, लक्षात घ्या 2100 रुपये, कारण मार्च महिना संपलेला आहे आणि एप्रिलचं जे काही या ठिकाणी रक्कम असणार आहे लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याची ती असणार आहे 2100, 1500 रुपये वळून ती वाढ करण्यात आलेली आहे. 600 रुपयांची जवळपास वाढ झालेली आहे. आता बोनसचे 2000 रुपये कोणाला भेटणार आहेत? तर बघा, जे काही बोनस आहे, आता मागच्या वेळेस कोणी म्हणे दिवाळीचं बोनस भेटणार आहे, त्याच्यानंतर अनेक अपडेटी समोर आल्या, डिसेंबर महिना असो किंवा 2025चं असो, तर अनेक अपडेटी समोर आल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे 14 एप्रिलमुळेच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो लवकर मिळण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर आता महत्त्वाचं म्हणजे बोनस संदर्भात अजून कुठलीही अपडेट समोर आलेली नाही आहे. बघा, बोनस संदर्भात कुठलीही या ठिकाणी अपडेट समोर आलेली नाही आहे किंवा या ठिकाणी जाहीरसुद्धा करण्यात आलेलं नाही आहे. त्याच्यामुळं बोनस भेटेल किंवा नाही ते कोणी सांगू शकत नाही आहे. जे तुम्हाला पैसे भेटताय लाडक्या बहीण योजनेचा हप्ता, तेच तुम्हाला बोनस समजायचा आहे 2000 2100 रुपये. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या भावांसाठी अपडेट अशी होती की लाडक्या भावांचा बाकीच्या या ठिकाणी आपल्या भावांनी फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, तर फॉर्म भरलेला आहे परंतु त्याचे पैसे कधी येतील? आता काहींना 6000 होतं, म्हणजे शिक्षणवरती डिपेंड करत होतं, 10वी 12वी किंवा ITI, कोणाला 6000 भेटायचे, म्हणजे या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की 6000 भेटतील, कोणाला 8, कोणाला 10, परंतु अजून कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. सध्या बहिणींनाच पैसे मिळत आहे, त्याच्यामुळं भावांचा प्रश्नच नाही आहे. जर अपडेट आली तर मी तुम्हाला तशी कळवणार आहे, देणार आहे. I hope आता व्हिडिओ लक्षात आला असेल तुम्हाला किती हप्ते मिळाले, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. समोरच्या अपडेटी जशा येतील तशा मी तुम्हाला वेळोवेळी देत असतो, तर चॅनलला त्याच्यामुळे रिक्वेस्ट आहे की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.